आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गार्डीतील या वाढदिवसाची सर्वत्र चर्चा. मूळचे बेळगाव येथील शेतकरी कुटुंबातील श्री नागेश पाटील हे गेली अनेक वर्षे खानापूर तालुक्यातील गार्डी येथे स्थायिक झाले आहेत. ते त्यांची पत्नी सौभाग्यवती मोना व त्यांची मुले कुलदीप व राकेश यांनी गार्डी येथे त्यांच्या खोंडाचा पहिला वाढदिवस मोठ्या दणक्यात साजरा केलाय. हल्ली मुलांचा पहिला वाढदिवस थाटात साजरा केला जातो. त्याच धर्तीवर या कुटुंबाने अत्यंत प्रेमाने जोपासलेल्या मथुर या खोंडाचा पहिला वाढदिवस साजरा केलाय. हा वाढदिवस साजरा करण्याची पाटील कुटुंबातील कुलदीप या मुलाची संकल्पना पाटील कुटुंबियांना आवडली आणि मग थाटामाटात मथुरचा वाढदिवस साजरा झाला. वाढदिवसानिमित्त मथुरला सजवण्यात आले. परिसरातील लोकांसह मोठ्या जल्लोषात केक कापून आणि मथुरला भरवून हा वाढदिवस करण्यात आला. त्याच्या वाढदिवसानिमित्त भोजनाचाही कार्यक्रम ठेवण्यात आला. परिसरातील लोकांनी त्याचा आस्वाद देखील घेतला. मथुरनेही या वाढदिवसाचा आनंद लुटलाय. बेंदूर सण तोंडावर असताना गार्डीत झालेल्या या वाढदिवसाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मथुर आता दोन वर्षाचा झाला आहे. गेले वर्षभर पाटील कुटुंबीय त्याची प्रेमाने देखभाल करत आहेत. त्याला शर्यतीसाठी तयार करत आहेत. छोट्या मोठ्या शर्यतींमध्ये सहभागी होऊन मथुरही सराव करू लागला आहे. मथुरवर जीवापाड प्रेम करणारे पाटील कुटुंबीय त्याच्या विजयी गुलालाच्या प्रतीक्षेत आहेत.
ताप की.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.